लूज लूज.
भाजीचं दुकान चालू केलं ना, तर मग ते कांदे बटाट्याचं वजन पट्टी उचलते.
कसं होतं? कधीपासून त्रास आहे तुम्हाला?
आत्ता होतंय 15 दिवसापासून.
ओके. याच्या आधी कोणाला दाखवलं?
दाखवलं होतं.
हात पाठीमागे. सांगा तुमच्या मागे. दुखलं इकडे? हे बघ, इनर दुखतं इकडे आणि इकडे काहीच दुखत नाही.
कोण नाही.
आता इकडे बघा, मी काय सांगतोय.
हा
उठून बसा.
हा,
सगळं पुढे असं,
मग तुला नाही ना.
सगळं पुढे, सगळं पुढे.
काय जाऊ मी तुला.
आता तुमच्या कमरामध्ये इथे L4 5 L5 S1 मध्ये चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या मणक्यात वरची डिक खाली सरक.
हा, अरे मग तुला पैसे द्यावं लागेल.
डिक सरकून कमीत कमी तुम्हाला झाले कमीत कमी 5 ते 10 वर्ष अंगावरती पडलेले, झटका बसलेला, वजन उचललेलं. पण त्यावेळेस फक्त जी डिस्क असते ती वरून खाली सरकली, पण त्याच्यातलं जे कार्टिलेज आहे ते फाटून बाहेर आलं.
अच्छा.
म्हणजे गादी गादी सरकल्यामुळे पहिले याच्या आधी तुम्हाला पाहिजे तो पिच्च भरायचा, चमक भरायची, काहीतरी वजन उचललं, झटका बसला तर चमक भरायची.
हां.
पण तुम्ही एखादी गोळी खाल्ली, मोबाईल लावला का बरं व्हायचं, हो की नाही? पण आता एवढ्यात काय झालं, पण त्याच्यातली गादी असते ती बरीच बाहेर आली, म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन पूर्ण पायाला होत नाही, कमरेला होत नाही. म्हणून कमरा बसून डावा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मग येतं, हो की नाही?
हा, ये.
जास्त चालता येणार नाही, उभं राहता येणार नाही, वाकून काम करता येणार नाही, वजन उचलता येणार.
हां, ते होतंय.
आता यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. याचा कमरेचा LS5चा MRI केला त्याचे स्पष्ट दिसतो. त्याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल.
ये पण थांब 5 मिनिटं ये मग.
याचा नुसतं MRI करायला सरकारी दवाखान्यामध्ये 3.5 ते 4 हजार आणि खाजगी दवाखान्यामध्ये 8 ते 10 हजारच्या पुढे खर्च असतो.
हा, ये. घरून घेऊन तुला ऐक ना. झालं.
याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल. पण प्रमाण जास्त जर असेल तर त्याचा रिपोर्ट काढून बघावं लागतं. 3 दिवसानंतर जर रिझल्ट नाही भेटत, याला सायटिका प्रॉब्लेम होत आहे. आता याला काही नियम आणि पथ्य आहे. जोपर्यंत तुम्ही नियम पाळणार आहे तोपर्यंत तुम्हाला रिझल्ट. नियम तोडला की दुखणं परत चालू. नियम आहे का, इथून पुढे 15 किलोच्या पुढे वजन उचलता येणार नाही. वजन उचलायचं तर कमराचा बेल्ट लागेल, तो लावूनच वजन उचलायचं.
अच्छा.
कमरेला झटका बसेल असं काही करायचं नाही, फालतू झोपायचं आहे, जाड गादी जाड सोप्यावर बसायचं, झोपायचं आहे. दुसरं, आंबट वातळ, गॅस, ॲसिडिटी, पित्त होईल अशा गोष्टी टाळायचं. समजलं? जड अन्न, गरम अन्न थोडे दिवस टाळायचं. समजलं? याला 10 दिवसाची प्रोसेस झाला, 80% रिकवर होईल, 20% शिल्लक राहील. त्या 20%साठी एवढे प्रिकॉशन आहे. हा आजार 100% कुठेही बरा होत नाही.
हां, ते तर आहे.
म्हणून तुम्ही जोपर्यंत नियमात आहे तोपर्यंत तुमचा आजार बरा. जसं एकदा BP diabetes आजार लागला तो मरेपर्यंत असतो, तसा हा पण आजार मरेपर्यंत. पण तुम्ही जर नियमात राहिले मी सांगितलेलं आणि तुम्ही त्याची काळजी घेतली, तुम्हाला हा त्रास एकदा माझ्याकडे ट्रीटमेंट घेतली मरेपर्यंत, माझ्याकडे काय कोणत्याही डॉक्टरकडे जायची गरज नाही. पण नियम तोडला की 15 दिवसानंतर परत दुखणं चालू, असं असतं.
अच्छा.
हां, फालतू दुखणं.
इकडे डोकं, पाय तिकडे. वजन किती तुमचं?
80.
कमी झालं.
पहिल्यापासून 80च आहे.
बापरे.
जे चार पोरं झाले, ऑपरेशन झालं, तसं 80च आहे.
ओके. बरोबर. सीझर आहे का नॉर्मल आहे?
नॉर्मल.
टिश्यूज आहे माझ्याकडे तुमचं. रिलॅक्स, रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे. योगिता, पाय वरती नाही ना थोडंसं. डोकं तिकडे, पाय इकडे.
वरती म्हणजे वरती करायचं.
त्यांचं कंबर लावा.
जास्त नाही होणार.
हा, ठीक आहे, जेवढं होईल तेवढं लावा. तिकडे डोकं करा, पाय त्यांची कंबर लावा.
पैसे कोणाचे? हा, बाबांचे.
हां, तुमचं नंबर.